नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोखंडी सुरा घेऊन फिरणाऱ्या तिघांना अटक, दुचाकीसह पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. हवेली तालुक्यातील कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील इंदिरानगर परिसरात धारदार लोखंडी सुरा दुचाकीच्या डिकीत घेऊन फिरणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून दुचाकीसह पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई शनिवार सप्टेंबर वीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी अफसर एहसान अन्सारी, वय एकतीस वर्षे, राहणार इंदिरानगर, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे, नदीम मेहबूब मुलाणी, वय तेवीस वर्षे, राहणार माळीमळा, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे व रोहित सतीश नवगण, वय सव्वीस वर्षे, राहणार म्हसोबा मंदिराचे जवळ, काळेपडळ, हडपसर, पुणे यांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस अंमलदार सूरज कुंभार यांनी सरकारच्या वतीने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. शुक्रवारी लोणी काळभोर पोलिसांचे एक पथक रात्री गस्त घालत होते. त्यावेळी पथकातील पोलीस हवालदार रामहरी वणवे यांना तीन इसम कदमवाकवास्ती येथील पालखी तळाजवळ संशयास्पद थांबले असून एकाच मोटारसायकलवर फिरत आहेत, अशी माहिती एका खबऱ्यामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकला, तेव्हा वरील तिघे आढळून आले. कोणतेही शस्त्रे, सोटे, भाले, तलवारी, दंडकाठ्या, बंदुका व शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे अथवा जवळ बाळगण्यास बंदी असल्याचा मनाई आदेश असताना सदर आदेशाचे उल्लंघन व भंग करून त्यांचे कब्जातील एक पांढऱ्या रंगाची सुझुकी कंपनीची दुचाकीच्या डिक्कीमध्ये एक लोखंडी सुरा बेकायदेशीररित्या जवळ बाळगले असताना मिळून आला. तिघांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. तर आरोपींकडून दुचाकीसह पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार सर्जेराव धडस करत आहेत. सदर कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस उपनिरीक्षक योगेश पैठणे, पोलीस हवालदार रामहरी वणवे, तेज भोसले, पोलीस अंमलदार सूरज कुंभार व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.